आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शिरूर व आंबेगाव यांच्या वतीने युवक, युवती व विद्यार्थी मेळाव्याचे आयोजन करण्यात आल्याची माहिती आयोजक यांनी तेज तुफान न्यूजला दिली आहे. शनिवार दिनांक 5 ऑक्टोबर रोजी सकाळी 11 वाजता सदर मेळाव्याचे आयोजन मंचर येथील शिवगिरी मंगल कार्यालयात करण्यात आले होते. या प्रसंगी namdar dilip walse patil यांनी उपस्थित युवकांना मार्गदर्शन केले आणि यांनी मनोगत व्यक्त केले. मुख्य संपादक अय्यूब शेख, मंचर, पुणे.
जात होते 80 सालामध्ये, 72 सालामध्ये. आणि हे गेलेले लोक इतक्या गरिबीमध्ये काम करत होते. आज मला तुम्हाला सांगायचं आहे की आज पुणे जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त बागायती तालुका कुठला असेल तर तो शिरूर तालुका आहे. पण शिरूरला डिंभ्याचंही पाणी मिळतंय, शिरूरला कुकडीचंही पाणी मिळतंय, चासकमानचंही पाणी मिळतंय, घोट धरणाचंही पाणी मिळतंय. आणि या सगळ्या धरणाचं पाणी तिथं शिरूरमध्ये आल्यामुळं तिथला शेतकऱ्यांचा दुष्काळ संपला. सगळ्या शेतकऱ्यांच्या घरामध्ये ऊसाची लागवड वगैरे वगैरे, दूध दुभतं सगळं व्यवस्थित त्या ठिकाणी झालं. आणि मग त्याच्या आधी नोकरीसाठी जे पुण्या मुंबईला आपले बापजादे जात होते त्याच्याऐवजी मुंबईवरून लोक आता इकडं गावाकडे यायला लागले आणि गावाकडे घरं बांधायला लागले. ही आपल्या तालुक्याची परिस्थिती आहे आणि हा इतिहास आहे. दुसरं काही मिळवायची अशी काही परिस्थिती नाही. आज सुद्धा मी विधानसभेच्या निवडणुकीला उभा राहणार आहे. तुमचा सगळ्यांचा पाठिंबा असला तर. आणि असं नाही की मला 7 वेळा आमदार झालो आणखीन एकदा आमदार व्हायचं, परंतु गेल्या 35 वर्षात आपण जी विकासाची कामं केली त्याच्यातली काही कामं शिल्लक राहिलेली आहेत. मग आदिवासी भागातल्या लिफ्ट इरिगेशन असतील, सातगाव पठारची पाण्याची योजना असेल, लोणी धामणीचा प्रश्न असेल, शिरूर तालुक्यातले प्रश्न असतील, आदिवासी भागातल्या लिफ्ट योजना असतील, या सगळ्या योजना करायच्या. बाकीचा भाग कदाचित जो भाग नदीच्या कडेला आहे, कॅनॉलच्या कडेला आहे, त्या कुटुंबाला काही अडचण नाही.
आणि नुसतं मीच नाही, तुम्ही सुद्धा फिरत असाल त्यावेळेला आजचा आपला शेतकरी किती बदलला याचं उदाहरण बघायचं असलं तर गावागावामध्ये शेतकऱ्यांनी बांधलेली घरं, त्याला घरं नाही म्हणता येणार, बंगले. आणि एवढे मोठे मोठे बंगले ग्रामीण भागातल्या लोकांनी बांधले आणि त्यांच्या दारासमोर गाडी उभी आहे, त्यांच्या घरामध्ये सगळ्या सुविधा आहेत, त्यांची मुलं शिकलेली आहेत आणि अजूनही पुढं काहीतरी करून दाखवायची एक मनापासूनची भूमिका त्या लोकांची आहे. त्याच्यातून जर काही लोक राहिले असतील आणि राहिलेच आहेत तर आपल्याला हे सगळं काम पुढच्या काळामध्ये करायचं आणि हे जर काम पूर्ण करायचं असेल तर तुम्ही मला आठव्यांदा निवडून द्या. आता घेतलेला वसा हा मध्येच टाकता येणार नाही, पण ही जी कामं पूर्ण करायची आहेत आपल्याला, त्याच्यासाठी विधानसभेत गेलं पाहिजे. विधानसभेत मी अगदी 90 साली निवडून गेलो, त्या दिवसापासून, पहिल्या दिवसापासून मी विधानसभेमध्ये बोलायला लागलो, प्रश्न मांडायला लागलो. आणि प्रश्न मांडताना फक्त तालुक्याचेच प्रश्न नाही तर राज्याचे प्रश्न, कारण आमदार हा काही एका तालुक्याचा नसतो, तो राज्याचा आमदार असतो. तो मंत्री हा राज्याचा मंत्री असतो, एका जिल्ह्याचा मंत्री नसतो. आणि म्हणून त्याच्यामधून मग अनुभव येत गेला, येत गेला, येत गेला आणि शेवटी 95 साली ज्या वेळेला मनोहर जोशी साहेबांचं सरकार आलं त्यावेळेला महाराष्ट्राच्या विधानसभेने मला सर्वोत्कृष्ट संसदपटू म्हणून त्या ठिकाणी पुरस्कार दिला. हा पुरस्कार बाहेरचा कुठल्या संस्थेचा नाही आहे, हा पुरस्कार विधानसभेने दिलेला पुरस्कार आहे. आणि त्याच्यामधून मग आपली एकदा ओळख लोकांना पटली, आपलं एकदा स्टेटस लोकांना कळलं की मग अधिकारी काय, मंत्री काय, आणखीन कोण काय, पत्रकार काय, ते सगळे लोक आपल्याला त्या ठिकाणी मान द्यायला लागतात.
गरिबी हटवायची, गरिबीचा प्रश्न होता, गरिबी हटवायची. त्यावेळेला अजितदादा, मी, जयंत पाटील, RR Patil, Digvijay Khanwilkar असे आम्ही अनेक तरुण आमदार होतो. ज्यावेळेला मी आमदार झालो त्यावेळेला मी 34 वर्षाचा होतो आणि त्यावेळेला मी 34 वर्षाचा असताना आमदार झाल्याच्या नंतर मग हे आपले सगळे जे प्रश्न आहेत ते प्रश्न दूर करण्याच्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करायला सुरुवात केली. आता लोक म्हणतात तुम्ही पवार साहेबांना सोडलं, ठीक आहे, तो एक सामुदायिक निर्णय होता, तो एकट्या दुकट्याचा निर्णय नव्हता. आम्हाला कुठली ईडीची नोटीस नाही, मी आधीही सांगितलं पहिल्या दिवशी, इन्कम टॅक्सची नोटीस नाही, CBIची नोटीस नाही, कुठल्याही एजन्सीची नोटीस नाही. म्हणून स्वतःचा बचाव करण्यासाठी साहेबांना सोडून आम्ही इकडं तिकडं गेलो असं नाही. तर ज्या वेळेला पहिली मीटिंग झाली त्यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे 54च्या 54 आमदार त्या मीटिंगला हजर होते आणि त्या मीटिंगमध्ये मग हा निर्णय घेतला गेला. आता त्याच्यातले काही गेले परत आणि आम्ही काही लोक मंत्रिमंडळात गेलो. आता हे क्लेशदायकच होतं, आमच्या दृष्टीने क्लेशदायक होतं आणि साहेबांच्या दृष्टीने क्लेशदायक होतं, पक्षाच्या दृष्टीने क्लेशदायक होतं. कारण आमचे संबंध तसं पाहिलं तर कैलासवासी दत्तात्रय वळसे पाटलांपासून पवार साहेबांचे आणि आमच्या कुटुंबाचे संबंध राहिले आणि त्याच्यामधून एकमेकावरचं प्रेम त्या ठिकाणी होतं. मग सोडलं का, तुम्ही असा निर्णय का घेतला? तर मी जाहीरपणानं सांगितलेलं आहे की आपल्याला आपल्या डिंभे धरणामध्ये 13 TMC पाणी राहतं आणि 13 TMC पैकी धरण जर या बाजूला असेल तर धरणाच्या या बाजूला डोंगर आहे, या डोंगरामध्ये बोगदा करून पाणी पलीकडच्या धरणामध्ये न्यायचं, ही मूळ योजना होती. मी नाव घेत नाही की अमक्यामुळं का तमक्यामुळं, ही सरकारची योजना होती असं तुम्ही त्याच्यामध्ये म्हणा. आणि तो बोगदा ज्या साईजचा म्हणजे वरती घेतला असता तर वरचं जेवढं पावसाळ्यामध्ये धरणातून वाहून जाणारं पाणी आहे तेवढंच गेलं असतं. पण बोगदा जर तळालाच घेतला तर अख्खं धरण 3 महिन्यामध्ये खाली झालं असतं. आणि 3 महिन्यामध्ये जर धरण खाली झालं असतं तर आपला तालुका पुन्हा, आपला भाग शिरूर पुन्हा दुष्काळी झाला असता पूर्वीसारखा, जो तुम्ही पाहिलेला नाही, आमच्यातल्या सुद्धा काही लोकांनी पाहिला असेल. 72च्या दुष्काळात गावडेसाहेब शिरूरला रोजगार हमीवर किती लोक जात होते रोज?
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.